नमस्कार, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत CTET म्हणजे काय, पेपर पहिला, पेपर दुसरा, पेपर पहिला इयत्ता पहिली ते पाचवी साठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय असणं गरजेचं आहे तुमच्याकडे, आणि पेपर 2 साठी तुम्हाला म्हणजे जो सहावी ते आठवी त्यासाठी पण तुम्हाला शैक्षणिक पात्रता असणं काय आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला आपण बघूयात की जेव्हा तुम्ही CTET परीक्षा पास होता तर पास झाल्यानंतर तुम्हाला कुठे कुठे नोकरी संधी मिळते असं आपण या आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात बघणार आहोत. तर सुरू करून बघा आपण CTET म्हणजे काय सांगितलं बघा. CTET राष्ट्रीय स्तरावरील परीक्षा आहे जी केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजे कोण CBSE परीक्षा आयोजन करत असते. ही परीक्षा आहे ती फक्त इयत्ता पहिली ते आठवी, इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या शिक्षक पदासाठी निश्चित केली जाते, राईट. आता CTET कोण देऊ शकतं आपण हे बघूया. CTET कोण देऊ शकतं तर पेपर इथं पहिला आहे, पेपर पहिला इथं दिलाय बघा, तो पेपर पहिला आहे इयत्ता पहिली ते पाचवी साठी हा पेपर. मग त्यासाठी तुमच्याकडं काय असणं आवश्यक आहे तर पात्रतेसाठी तुम्हाला कोणताही एक पूर्ण करणं आवश्यक यापैकी, राईट. आपण बघूयात आता नंबर 1, 12वी तुमचा SSC मध्ये किमान तुम्हाला 50% गुण असणं आवश्यक आहे. पुढे तिथे सांगितलं बघा डिप्लोमा इन एलिमेंटरी एज्युकेशन तुमचा 2 वर्षाचा कोर्स आहे. पुढे आपण बघितलं 12वी मध्ये 12वी किमान 45% गुण, पुढे मग तुम्हाला पुन्हा NCT नियमानुसार दिलेलं आहे. नंबर 3 आहे बघा 12 मध्ये किमान तुम्हाला 50% गुण तुम्हाला बॅचलर ऑफ एलिमेंटरी एज्युकेशन हा 4 वर्षाचा कोर्स आहे, हा पण तुम्हाला चालतो. नंतर 4 नंबर पुन्हा 12 मध्ये किमान तुम्हाला 50% गुण स्पेशल इथं एज्युकेशन आहे DL, आता आपण DTEd म्हणतो, बरोबर आहे की नाही. आणि नंतर सांगितले पदवी ग्रॅज्युएशन हा 2 वर्षाचा कोर्स आहे तुमचं. यापैकी तुम्ही एक कोर्स तुम्हाला पूर्ण तुमच्याकडे हा डिप्लोमा असणं गरजेचं आहे, तेव्हा तुम्ही इयत्ता पहिली ते पाचवी साठी पेपर पहिला देऊ शकता, राईट. आपण पुढे बघूयात पेपर क्रमांक 2. आता जो पेपर क्रमांक 2 आहे, पेपर क्रमांक 2 जो आहे हा पेपर आहे इयत्ता 6वी ते 8वी साठी. याच्यासाठी काय पात्रता आवश्यकता आहे बघा, खालीलपैकी तुम्हाला या 1 2 3 4 5 6 पैकी एक असणं गरजेचं आहे. इथं सांगितलंय पदवी तुमची पाहिजे किंवा 2 वर्षात तुमचा कोर्स पाहिजे. पुढे दिले बघा पदवी आहे ग्रॅज्युएट किमान 50% गुण तुमचं बीएड चालतं तुम्हाला. नंतर 3 सांगितले पदवी किमान 45% गुण तुमचं बीएड NCT नियमानुसार चालतं. पुन्हा आणखी तुमचं 12 मध्ये किमान तुम्हाला 50% गुण तुमचं बीएड 4 वर्षात पुढे कोर्स आहे, 12 मध्ये किमान 50% गुण. या प्रकारे तुम्हाला सगळं समोर दिलेलं आहे बघा, राईट. पदवीमध्ये किमान 50% गुण, बीएड स्पेशल एज्युकेशन असलं पाहिजे. यापैकी तुमचं कोणताही एक तुमच्याकडे कोर्स असेल तर तुम्ही इयत्ता 6वी ते 8वी साठी हा पेपर देऊ शकता, तुम्ही पेपर क्रमांक 2 देऊ शकता. आणि जर तुम्ही मागच्या याला बघितलं आपण तर पेपर क्रमांक यापैकी तुमच्याकडे एक असेल तर तुम्ही पेपर क्रमांक 1 ही देऊ शकता, हे बघितलं आपण, राईट. आता CTET परीक्षा जेव्हा तुम्ही पास होता तेव्हा पास झाल्यानंतर तुमची पात्रता, तुम्ही जेव्हा पास होता तेव्हा तुम्ही कुठे नोकरी लागता, तुम्हाला कुठे कुठे संधी असते, तुम्हाला हे पण समजून घेणं गरजेचं आहे. तर बघा आपल्या ह्या ज्या केंद्र सरकारच्या शाळा, या शाळामध्ये जर बघितलं आपण तर KVS म्हणजे केंद्रीय विद्यालय संघटन बघायला मिळतं आपल्याला. नंतर बघा आर्मी इथं बघा, नंतर NVS आहे, नवोदय विद्यालय समिती आहे, आर्मी पब्लिक स्कूल आहे, नंतर सेंट्रल टिबेटियन स्कूल आहे, नंतर मग महाराष्ट्रातील महानगरपालिकेच्या शाळा, झेडपीच्या शाळा. इथे तुम्ही ही परीक्षा पास झाल्यानंतर तुम्हाला नोकरी संधी ते मिळतात. तशा आपण आज एक एक्झॅक्टली पेपर 1, पेपर 2, पेपर 1 साठी काय पात्र लागते इयत्ता पहिली ते पाचवीसाठी, पेपर 2 साठी सहावी ते आठवीसाठी काय पात्र लागते हे आपण बघितलं. CTET म्हणजे नेमकं काय हे तुम्ही बघितलं आणि नंतर शेवटी आपण बघितलं की जेव्हा तुम्ही ही परीक्षा पास होता तेव्हा तुम्हाला नोकरी संधी कुठं मिळते. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात की डिटेल सिलेबस काय. सिलेबसमध्ये जर समजा मराठी आहे, इंग्रजी आहे, हिंदी आहे, मानसशास्त्र आहे, तर तुमचं त्याच्यामध्ये पेडॉलॉजी किती मार्क आहे आणि तुमच्या कंटेंटला किती मार्क आहे, तुम्हाला पुढच्या व्हिडिओ आपण ते डिटेल सगळं बघूया. तुम्हाला अजून काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much. धन्यवाद.